तर आपण एकशे चार वर्ष जगलात, तुमचं लहानपण कशा पद्धतीने गेलेलं आहे? लहानपण
लहानपण काय बंडाळीत बंडाळीतच गेलं.
कशामध्ये गेलं?
बंडाळीत खाण्यामध्ये कुठे कवा गडला आपण बैल राखायचे,
हां, बैल राखायचे. हां, बर
पुन्हा धंदा आपणच करायचा, कवा गडी राहायचे कवा नाही, ह्याच्यातच गेला.
बर बर. मग शेताकडे सर्व करायचं, शेतामध्ये काम करायचं, खायचं काय?
हा
खा
खायचं काय काही नाही, कवा भाकर मिळालं तर कन्या माडकं खायची.
हां, कन्या माडगे खायचं का? कन्या खायला तर ताकद यायची का?
काय चांगलं होतं ना, ताकद होती.
हां, कसं चांगलं होतं का? हां, दूध प्यायचं का? दूध?
आता चांगलं मिळून ताकद गेली, सगळं गेलं.
हां हां, दूध प्यायचं का त्यावेळेस लहानपणी? दूध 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 गाईचं दूध प्यायचं का?
काय होत होतं,
पित होतो का? शाळा त्यांनी गेलतो का शाळेला?
जात होतो ना
कितीपर्यंत शिकलात?
चौथीपर्यंत.
चौथीपर्यंतच का?
बाकी
नाही का? बरं बरं. तुम्हाला लेकरं किती आहेत?
लेकरं तीन मुली मुली दोन मुले,
हां हां, दोन मुलं, असे पाच लेकरं आहेत का? बरं बरं.
एक वाढला थोरला.
एक वारला का थोरला? बरं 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 बरं. मला सांगा, तुमचं जवानपण कसं गेलेलं आहे? जवानपणी काय केलात तुम्ही? तरुणपणी काय केलात?
त्यानं पुणे काय शेतीचा धंदा सगळा गड्याबरोबर, आपण बसून गड्याला हे करा ते करा नाही, स्वतः गड्याबरोबर कोणता बी धंदा.
हां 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 हां, स्वतः करायचं, स्वतः करू लागायचं का? बरोबर का? बरं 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 बरं. सकाळी किती वाजता उठायचं तुम्ही सकाळी?
सकाळी आमच्या तर कोणी पाठं उठायचे
किती वाजता?
दोनला कवा एकला बी
हां, आणि काय करायचं उठून?
उठून करडे कापायचे चालण्याचं,
मोठा
हां,
लाईट नव्हती ना असं.
परत जुंधळी उपडायचे.
बर.
मोठा मोठा
म्हणजे
हां
पाणी द्यायला मोठा
काय
मोठा.
मोठा
आणि तुम्ही जे शेतात पाणी द्यायला जायचं का?
पण देत होतो
हां हां. पहिले लाईट होती का? Light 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 होती का?
late late होती, लेट
लाईट
नव्हती नव्हती.
कोणी तेव्हा मोठा झोपायच्या हिल्ला
नव्हती का? हां हां,
मोठ आणायची.
असं. हां हां,
आम्ही ही धंदा केलेली, गड्याला दार धरायला लावायचं, आपण मोठा नाही.
बर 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 बर. हां हां, असं का? असं का? हां हां. बघू शकता सर, एकशे चार वर्ष आहे तरी I Q level देखील चांगला आहे.
ते आमच्या धंद्याचं सगळं अवघडच होतं.
अवघडच होतं का? हां हां. तरी पण तुम्ही एकशे चार वर्ष अजून फिट आहात अजून स्वतः.
आई आम्ही त्याच्यातून मी ढिलं पडत नव्हतो.
हां, बर.
नाही, नंबर एक धंदा करायचा.
नंबर एक एकदम नंबर एक धंदा करायचा का? हां
बरं ते काय होतं, पाऊस काळ होता, कॉपी खायचं कोण नाही, एक भानगड नाही आमच्या काळात.
हां, नाही पिकायचं. हां हां.
हां
काय कसे कसे भानगडी राहायचे तुमच्या काळात?
काय असली भानगड,
हां,
सतरा बारा कुर्ते शिवून लेवायचे.
हां, आता तर टाईट हाव की एकदम एकदम मोदी जॅकेट.
आता काय हो,
हा
आता उगा त्याला डाग पडा बागले मला ही मळालं जास्त टाकून दुसरं नको चालू.
हा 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 असं का?
आता काय नाही, हे का
पहिलं कसं होतं? असं का? हा, रात्री किती?
काही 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 नव्हतं.
हा हा
इथे एक चिखलाची घरं बांधलेले, पाऊस लागला की पडायचे,
हा, घरही पडायचे का? हा
त्या मातीवर धोंड्यावर बसून जेवायचं.
हा,
असलं आमच्या काळात.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा,
बंडाळी बंडाळी
बंडाळी बंडाळी. हा,
आमच्या देखत बायला आठाने गड्या रुपया होता त्या काळापासून.
असं का? किती रुपये तुमचा रोजगार होता एका दिवसाला?
हां,
एका दिवसाला रोजगार किती होता?
काय
एका दिवसाला माणसाला रोजगार किती होता?
आठाने
आठान रुपये मध्ये एक दिवस काम करायचं,
एक दिवस बैला रुपया.
बाईला रुपये. बर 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 बर.
त्या कामात काळात मयुरी हिरी पडली होती, पाटील होते की कवा तर भाकर मिळाली तर कन्या माडगेच खायचं.
हां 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 हां. कन्या मार्ग जास्त होता का त्यावेळेस? कन्या मार्ग खाऊन देखील तुम्ही चांगले राहिलात.
बरं चांगलं होतं चांगलं.
हां, तुमच्या बरोबरचे मित्र आहेत का सध्या?
हां,
तुमच्या वयाचे मित्र आहेत का सध्या?
सध्या
तुमच्या वयाचे मित्र आहेत का जीवन सध्या? तुमच्या वयाचे माणसं जवळ आहेत का आता सध्या?
नाही कोणी
कोणीच नाही का? समजे देवा घरी
गावात. मॅच वाढ आता
स गावात तुम्हीच आहेत का? एकशे चार वर्षाचे,
म्हणतात बरं का लोक, मी काही गावात हिंडत नाही, मग ते लोक आलेले म्हणतात भाऊ तुमच्या वयाचा माणूस राहिली गावात गेले.
एकशे चार वर्षाचे तुम्हीच आहेत का? हां, तुमच्या वयाचं कोण नाही. एकशे चार वर्षाचे त्यांच्या वयाचं कोणीच माणूस राहिलं नाही.
आमचे नातू म्हणजे अजून दहा वर्ष राहता भाऊ.
हा
अरे कशाला म्हणून आता झालं संपलं नातू परतून बघितले
हा, म्हणजे पाच पिढी बघू शकता इथं, पाच पिढ्या आहेत इथं.
का बघायचं.
म्हणजे यांचे मुलगा आहे, मुलाचा मुलगा, मुलाचा मुलगा, त्याचा मुलगा, असे जवळपास पाच पिढ्या या ठिकाणी आहेत आणि गावातले देखील या ठिकाणी मंडळी आहेत.
हां, परतून सुद्धा बघितलो.
हा
आता काय शिल्लक काय राहिले.
हा, आता काय तोंड राहिले का? बघू शकता की खरंच यांचं आरोग्य चांगलं राहायचं सर्वात मोठं कारण जर बघितलं त्यांनी आहार चांगलं होतं आणि शेतात काम करायचे. आताची पिढी काय, काम कमी बोलणं जास्त झाले. त्याच्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की आहार चांगलं, बरोबर आहे ना?
बरोबर आहे ते जास्त.
म्हणजे बोलणं जास्त आणि काम कमी आहे
आता म्हणजे लाख रुपये देऊन मी गडी दहा वाजा चालली शेताला.
शेतला. हा, पहिले किती बसा जायचं गडी?
मग आता काही म्हणायला गेलं तर नगदींनी मग उचलायचं.
हा,
आणि ही का असलेलं आहे म्हणायला गेलं तर अरे राहिले तुमची नोकरी, आणि ही दाम पोचलेलं कसं मिळेल तर होती.
दुसरे.
अरे का करावं सगळं बाकाच म्हणावं लागलं.
चांगल्या गड्या मारायचं बस.
बस बस. आणि पहिलचे लोक किती वाजता यायचे शेतामध्ये?
हा,
पहिलचे लोक किती वाजता यायचे शेतामध्ये?
कोण
पहिल्याचे गडी किती वाजता यायचे शेतामध्ये काम करायला? नोकरीचे गडी.
पहिलं रात दिवस पडून राहतो ते.
हा, तिथंच का?
काय सांच्याला जागल पडली की रात दिवस राहायचे.
आता नाही. हा हम्म
आणि आता काय टाईम बघायला,
हम्म <laughs>
आमच्या काळात काय चांगलं होतं.
बघू शकता एकशे चार वर्ष असून देखील यांची मेमरी पॉवर किती स्ट्रॉंग आहे मित्रांनो. ह्याचं कारण काय की ह्यांच्या ह्यांच्या लहानपणी शेतामध्ये काम पण केलेत, योग्य आहार पण घेतलेत आणि कुठल्याच पद्धतीने व्यसन नाही. एकशे चार वर्षाचे आहेत, आजू देखील स्ट्रॉंग आहेत. ह्यांचे मित्र गावामध्ये कोणीच नाही आता सध्या बरं का, हे नाहीच एकटे गावामध्ये आहेत. आणि आजू मला वाटतं दहावीस वर्ष काही होणार नाही, एवढं स्ट्रॉंग आहेत.
चांगलं आहे.
म्हणजे किती दिसते एकदम एकदम भारी आहेत, बघू शकता. असं एकदम टाईट थांबलेत. आता हे बाजूचे लोक आता लगे असं लगेच बघू शकता की ह्यांची रोगप्रतिकार शक्ती कमी झाली, पण अण्णा एकदम एकदम टाईट आहेत. याचं कारण काय की चांगले विचार होते यांचे आणि आरोग्य चांगलं होतं, त्यामुळे यांची तब्येत चांगली आहे मित्रांनो. त्यामुळे महाराष्ट्रातील आणि भारतातील सर्व नागरिकाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण साठ पासष्ट झाले की मदत झाले असं म्हणू नका. आरोग्यावर लक्ष द्या, आपलं आरोग्य आपली जबाबदारी सांभाळा. जसं एकशे चार वर्षाचे असून देखील फिट आहेत आणि यांची मेमरी पॉवर लहानपणापासून आतापर्यंतची सर्व माहिती आहे, तसं माहिती होईल. त्यामुळे दारू, गुटखा, बिडी, सिगरेट हे सर्व सोडा, निरोगी राहा. जय हिंद, जय भारत.